महाराष्ट्रातील बदलापूरच्या शाळेत दोन अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचारावरून परळीमधील अभिनय विद्यालयातील विद्यार्थिनींनी निषेध नोंदवलाय. तोंडावर काळ्या फिती बांधून हा निषेध नोंदवलाय. तर या दरम्यान शाळेतील विद्यार्थिनींनी, शिक्षकांनी आणि शिक्षिकांनी देखील या प्रकरणाचा निषेध नोंदवत आपल्या प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत. तर या प्रतिक्रिया दरम्यान ते काय म्हणाले आहेत, एकदा पाहूयात.
एका 4 वर्षाच्या मुलीवर जे अत्याचार झाला होता, त्यासाठी आमच्या अभिनव विद्यालयातील ज्या शिक्षकांनी जे कार्यक्रम आयोजित केला होता, त्यामध्ये मी जे बोलले त्यामधलं मला फक्त एकच बोलायचं आहे की जे मुलींवर अत्याचार होत आहे ते कमी करावं. भारतातील नागरिकांनी याची पूर्ण काळजी घ्यायला हवी.
बदलापूरमधील जी थरारक घटना घडलेली आहे, त्या म्हणजे शाळेसारख्या म्हणजे विद्यामंदिरामध्ये जी घटना घडलेली आहे, अशा पवित्र ठिकाणी अशा घटना किंवा कुठेही आपल्या भारताच्या कुठल्याही ठिकाणी ह्या घटना घडू नयेत, त्याविरोधात आम्ही हा निषेध.
कशा पद्धतीनं निषेध केलाय तुम्ही?
आम्ही म्हणजे काळ्या फिती अशा चेहऱ्याला मुलींच्या बांधून हा निषेध व्यक्त केलेला आहे आम्ही.
आज आमच्या ज्ञानप्रबोधिनी विकास शिक्षण प्रसारक मंडळ संचलित अभिनव विद्यालयामध्ये बदलापूर व संबंधित महाराष्ट्रातील शाळांमध्ये जो आता शालेय विद्यार्थ्यावर जो अत्याचार होत आहे, त्यांच्यावर जो गांभीर्य किंवा घटना होत आहेत तीव्र निषेधाच्या, अशा घटना महाराष्ट्रभर व देशभर होत आहेत. या घटनेचा निषेध करण्यासाठी आमच्या शालेय विद्यार्थ्यांनी व सर्व महिला शिक्षकांनी हा कार्यक्रम तोंडाला काळ्या फिती लावून, कारण की बोलण्यासारखं काही राहिलं नाही. कॅन्डल मार्च, मूक मोर्चे संबंध महाराष्ट्रात व देशात निघाले आहेत, तरी पण कुणी यावर जातीने लक्ष घालत नाही. धर्म, जात याविषयीचा महाराष्ट्र गाजत असताना ज्या अन्यायकारक मुली आहेत आपल्या शालेय विद्यार्थी, ह्यांच्या हाका कुण्याही सामान्य महाराष्ट्रीयन किंवा भारतीयांना ऐकू येत नाहीत. ह्या ऐकू घालण्यासाठी माझ्या अभिनव विद्यालयातील विद्यार्थिनींनी व शिक्षकांनी हा केलेला जाहीर निषेध आहे. या निषेधार्थ या कार्यक्रमाचे आज आयोजन केले होते.
काय मागणी करण्यात आलेली आहे या निषेधाच्या माध्यमातून?
या निषेधाच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रातील व देशातील सर्व सुज्ञ नागरिकांना आमच्या शाळेच्या विद्यार्थिनींची व शिक्षक मॅडमची मागणी आहे की सर्व भारतीयांनी आपला भारत देश जो जगामध्ये ज्यांचं नाव आहे, जे संस्कृती, जे ज्ञान, जे या मातीला आपली माता म्हणून संबोधतात, ते कायम टिकवण्यासाठी सर्व भारतीय यांनी जो आपला जे संस्कृती जपण्याचं काम व आजूबाजूला परिसरात होणाऱ्या घटनांवर बारीक लक्ष ठेवून त्याचा वेळोवेळी निषेध व विरोध केला पाहिजे, जेणेकरून ह्या घटना घडणार नाहीत. ह्या घटना न घडण्यासाठी पोलीस प्रशासन किंवा इतर कोणत्या सरकार किंवा विरोधी पक्षनेते हे जबाबदार धरण्यापरीस स्वतः भारतीय म्हणून आपण स्वतःलाही जबाबदार धरणं तितकंच गरजेचं आहे आणि त्या होऊ नयेत म्हणून आपण सर्वांनी तत्परतेनं किंवा एक भारतीय म्हणून सदैव तत्पर राहणे गरजेचे आहे असे वाटते.
आमच्या शाळेमध्ये अभिनव विद्यालयामध्ये जे बदलापूर येथे घडलेल्या घटनेवर जाहीर निषेध करण्यासाठी आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थिनींनी तोंडावर काळी फिती बांधून त्याच्यावर जाहीर निषेध नोंदवला आहे. तरी या घटनेबद्दल सरकारने लवकरात लवकर काहीतरी तात्काळ त्याच्यावर निर्णय घ्यावा अशी माझी विनंती आहे. आणि याबाबत सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. सर्व विद्यार्थिनींनी काळजी घेतली पाहिजे.
सरकारला काय मागणी करतात?
सरकारला काय मागणी करणार?
सरकारने लवकर लवकर ते अशा ज्या घटना घडत आहेत याबाबत निर्णय घेतला पाहिजे आणि आरोपीला लवकरात लवकर फाशी दिली जावी अशी माझी विनंती आहे.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.